आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
धनकवडीत अकरा गणेश मंडळांची संयुक्त अनोखी मिरवणूक, आदिवासींचे पारंपरिक नृत्य आणि संगीताने गणेश भक्त तल्लीन, पुणेसहित संपूर्ण जगभर चर्चा. लोकनृत्य हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे, जो कोणत्याही समाजाची विविध रूपे दाखवतो. यातून समाजातील परंपरा समजून घेता येतात. अशा धनकवडीतील अकरा गणेश मंडळांच्या संयुक्त मिरवणुकीची चर्चा पुणेसहित संपूर्ण जगभर पोहोचली आहे. आदिवासी युनिव्हर्सल ट्रायबल या संस्थेकडून शहरात प्रथमच गणेश आगमनाच्या वेळी आदिवासी संस्कृतीची झलक पाहावयास मिळाली. यात आदिवासी नृत्य आणि संगीताला समर्पित करण्यात आली आहे. यांच्या पारंपरिक नृत्य आणि संगीताने गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केले. तत्पूर्वी स्थानिक आमदार भीमराव तापकीर, विशाल तांबे, नगरसेविका वर्षाताई तापकीर, बाळासाहेब धनकवडे, अनिल भोसले, अकरा गणेश मंडळांचे अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष संतोष धनकवडे, अभिषेक तापकीर, उदय जगताप, विजय क्षीरसागर, प्रतीक कुंभार, रुपेश रणावरे, आनंद शिंदे आणि विश्वस्त अनिरुद्ध येवले यांच्या हस्ते गणेश पूजा करण्यात आली. संयुक्त मिरवणुकीचा हा नवा पायंडा घालणाऱ्या एकत्रित सार्वजनिक मिरवणुकीत धनकवडी येथील साईनाथ मित्र मंडळ, श्री शिव छत्रपती मित्र मंडळ, आदर्श मित्र मंडळ, फाईव्ह स्टार मित्र मंडळ, केशव मित्र मंडळ, जय महाराष्ट्र मंडळ, अखिल भारतीय नरवीर तानाजी नगर मित्र मंडळ, एकता मित्र मंडळ, विद्यानगरी मित्र मंडळ, रामकृष्ण मित्र मंडळ आणि अखिल मोहन मित्र मंडळ यांच्यासारख्या अकरा गणेश मंडळांनी मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन देशातील सर्वात मोठ्या एकत्रित मिरवणूक काढली. आदिवासी सांस्कृतिक जतन रथात अकरा गणेश मंडळांचे गणपती विराजमान झाले होते. ही मिरवणूक दुपारी साडेबारा वाजता गुलाबनगर धनकवडी येथून काढण्यात आली. त्यानंतर धनकवडी गाव, केशव कॉम्प्लेक्स, विद्यानगरी, शिवशंकर चौक ते मोहन नगर इथं पोहोचली. या मिरवणुकीत जवळपास दहा हजार गणेश भक्त सहभागी झाले होते. ज्ञानप्रबोधनी वाद्य आणि गोविंदा बँड पथक यांच्या ढोल ताशांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. पालघर आणि गडचिरोली येथील आदिवासी नृत्यांमध्ये शिकार कलेचे दर्शन घडवणाऱ्या नृत्याने बाप्पांच्या आगमनाची सुरुवात झाली. वाघाची वेशभूषा परिधान केलेल्या कलाकारांनी आपल्या सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याच क्रमात महिला या पुरुषांची नृत्य झाली, ज्याची लोकप्रियता सध्या संपूर्ण जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. कलाकारांनी या पारंपरिक नृत्यांना सांस्कृतिक चव जोडून मनमोहक बनवले. यामध्ये धार्मिक, आध्यात्मिक आणि पौराणिक कथा जिवंत केल्या. मुखवट्याऐवजी कलाकारांनी प्रत्येक पात्राला वेगळी ओळख देण्यासाठी चमकदार रंगांचा वापर केला, तर हातापायांची चपळता आणि चेहऱ्यावरील हावभाव गणेश भक्तांच्या टाळ्या मिळवत होते.